नमस्कार, मी धनश्री शिंदे आपलं धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आता थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसात आपल्याला सूप असं जास्त प्यावंसं वाटतं. गरमागरम सूप असेल तर वाव, मस्तच. तर आज आपण हे पारंपरिक आणि ट्रेडिशनल सूप बघणार आहोत, म्हणजेच हुलग्याचं माडगं, म्हणजेच कुळीथ जे असतात त्याचं आपण माडगं बनवणार आहोत. तर हे पहा किती मस्त आणि छान झालेलं आहे. तर ही रेसिपी कशी करायची चला तर आता बघूयात. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत हुलगे. तर हाफ कप हुलगे मी इथे घेतलेले आहेत. हे असे हुलगे असतात, तुम्ही जवळून पण बघू शकता. आणि हे आपल्याला म्हणजे आपल्या बॉडीसाठी खूप पौष्टिक असे असतात. आणि हे हुलगे जे आहेत ते उष्ण असतात, त्यामुळे थंडीमध्ये आपण ते घेऊ शकतो आणि म्हणूनच आपण ॲक्च्युली थंडीमध्ये त्याचं सूप करून पितो, तर म्हणजेच हुलग्याचं माडगं. तर इथे हुलगे घेतलेले आहेत, त्यानंतर मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे, कोथिंबीर आणि पाणी, आणि त्यासोबतच आपल्याला लागणार आहे तेल. तर चला आता आपण हुलग्याचं माडगं करायला घेऊयात. तर इथे मी छान असं मातीचं भांडं घेतलेलं आहे आणि मातीच्या भांड्यामध्ये आपण हुलग्याचं माडगं करणार आहोत. तुम्ही कढईमध्ये जरी केलं तरीही चालेल, पण जी चव मातीच्या भांड्यात केल्याने येते ती खूप वेगळी आहे. सो चलो, तुमच्याकडे जर का असेल तर तुम्ही करू शकता मातीच्या भांड्यात, खूप छान असं होतं. तर चला आता मी हे थोडंसं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवलेली आहे, बघू शकता. तर आता हे भांडं गरम झालेलं आहे, तर मी गॅसची फ्लेम लो करते. आणि आता हुलगे जे आहेत, हाफ कप हुलगे आपण घेतलेले आहेत म्हणजेच कुळीथ, ते टाकून घेऊयात. हे आपल्याला छान असे फ्राय करायचे आहेत, भाजायचे छान असे. तर हुलगे जे आहेत ते आपल्याला मंद आचेवरती असे भाजायचे आहेत. मी आधी मीडियम फ्लेमवरती भांडं गरम करून घेतलं आणि मग लो फ्लेमवरती आपल्याला हे हुलगे भाजून घ्यायचे आहेत. हुलगे जे आहेत ते उष्ण असतात, त्यामुळे ते हिवाळ्यामध्ये घ्यायला आपल्याला खूप चांगले असतात. काही जण याला कुळीथ पण म्हणतात. तर याचे बरेच रेसिपीज आहेत ज्या आपण बघणार आहोत. रिसेंटलीच आपण कुळीथाची भाजी कशी करायची ते बघितलेलं आहे, तर ती रेसिपी तुम्ही अजून बघितली नसेल तर धनश्रीज किचनवरती जाऊन बघा, व्हिडिओजला भेटेलच. तर आता इथे हुलगे जे आहेत ते आपण छान असे भाजून घेतलेत. मी गॅसची फ्लेम बंद करते आणि आता हे एका ताटामध्ये आपण काढून घेऊयात.
तर गरम केलेले हुलगे मी एका ताटात काढून घेतलेत. हे आपल्याला पूर्णपणे थंड करायचे आहेत आणि थंड करून झाल्यानंतरच आपण मिक्सरमधून हे थोडेसे बारीक करून घेणार आहोत. गरम गरम करू नका, नाहीतर चिकट असं होतं. त्यामुळे हे आता आपल्याला थंड करून घ्यायचे आणि मगच मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. तर आता आपण कांडून घेऊयात. तर मी मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, त्यासोबतच लसूण, लसणाच्या एक दहा बारा पाकळ्या घेतल्यात आणि त्यासोबतच पाहिजे आपल्याला जिरे. आणि आता हे सगळं आपण कांडून घेऊयात. खलबत्त्यामध्ये कांडून जी चव येते ना ती मिक्सरला लावून नाही येत, म्हणून मी खास आज इथे खलबत्त्यामध्ये मस्त असं कांडून करते. तर इथे आपण मस्तपैकी मिरची, लसूण आणि जिरं छान असं कांडून घेतलेलं आहे आणि सुगंध खूप छान येतोय. तर आता हे हुलगे छान असे थंड झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं ओबडधोबड ठेवायचं आहे. तर मी ते मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे असं थोडंसं ओबडधोबड असं मी बारीक करून घेतले, जास्त बारीक असं पिठासारखं नाही करायचं. तर आता मी इथे परत हे भांडं जे आहे ते थोडंसं गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यासोबतच आपण थोडंसं तेल टाकूयात त्यामध्ये. जास्त तेलाची गरज नाही आहे, अगदी दोन चमचे तेल मी इथे टाकून घेतलेलं आहे. तर इथे तेल गरम झालेलं आहे. आपण आता यामध्ये आपण जे कांडून घेतलेलं होतं लसूण, मिरची आणि जिरं ते टाकूया. छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. वाव, सुगंध तर खूप छान आणि मस्त येतोय. लसूण, जिरे ह्याचा सुगंध खूप मस्त असा येतोय.
त्यानंतर आपण यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊयात. हे छान असं आपण फ्राय केलेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात. तर इथे आपण साधारण चार ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. तर आपण एकूण इथे पाच ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून झाल्यानंतर आपण यामध्ये टाकूयात चवीनुसार मीठ. छान असं मिक्स करून घेऊया आणि त्यासोबतच आता आपण ह्यामध्ये टाकूयात हे जे आपण हुलग्याचं पीठ करून घेतलेलं आहे ते. आणि आता छान असं मिक्स करून घेऊया. आपण इथे हाफ कप हुलगे घेतले होते आणि त्याचंच हाफ कप हुलग्याचंच आपण पीठ यामध्ये टाकलेलं आहे. छान असे भाजून मग बारीक करून घेतलेत आणि ते असे ओबडधोबड थोडेसे आपण बारीक केलेत, त्यामुळे ते चवीला जेव्हा सूप आपण पितो तेव्हा चवीला खूप छान असे लागतात. आता हे छान असं मिक्स करूयात. तर आपल्याला हे आता दहा ते पंधरा मिनटं बारीक गॅसवरती लो फ्लेमवरती छान असं शिजवून घ्यायचं आहे. ते हुलगे जे आहेत ते शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून आपल्याला दहा ते पंधरा मिनटं हे असंच लो फ्लेमवरती छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपण दहा ते पंधरा मिनटं छान असं शिजवून घेतलेलं आहे आणि कुळीत जे आहेत ते हुलगे ते पण शिजलेच असतील. थोडासा वेळ लागतो पण आपण दहा ते पंधरा मिनटं लो फ्लेमवरती हे शिजवलेलं आहे. तर आता आपलं हे hulgyach madaga तयार झालेलं आहे. त्यावरून आपण छान अशी कोथिंबीर टाकूया.
वाव, तर इथे आपलं hulgyach madaga तयार आहे आणि किती छान आणि मस्त असं सोपी दिसतंय, तुम्ही बघू शकता. थंडीच्या दिवसात हे खूप मस्त लागतं प्यायला. तर चला आता आपण एका बाउलमध्ये हे सर्व करून घेऊया. तर आता इथे मी मस्तपैकी असं बाउल घेतलेला आहे. चला तर आता हे आपलं पारंपरिक सूप त्यामध्ये सर्व करूया. वाव, कन्सिस्टन्सी पण किती मस्त झालेली आहे, तुम्ही बघू शकता. कलर पण आलेला आहे छान. वाव, तर इथे आपलं hulgyach madaga एकदम रेडी आहे आणि दिसायला पण तितकंच छान दिसतंय आणि टेस्टला पण तेवढंच मस्त लागतं. त्यावरती छान अशी कोथिंबीर टाकायची. रेडी. तर तुम्हाला जर का हे पौष्टिक असं hulgyach madaga म्हणजेच पारंपरिक आणि ट्रेडिशनल सूप याची रेसिपी जर का आवडली असेल तर या रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हजसोबत नक्की शेअर करा आणि जर तुम्ही अजून मला म्हणजेच धनश्रीज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.